असं म्हणू की ले मशाल चल पडे हे लोग मेरे गाव के. मी अर्थही सांगते त्याचा तुम्हाला. ले मशाल चल पडे हे लोग मेरे गाव के, देखना ये अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गाव. त्यानं ज्या कार्याची छोटीशी सुरुवात केली आहे त्याची प्रेरणा घेऊन इथं बसलेल्या इतर भगिनींनी सुद्धा असाच काहीसा प्रघात पुढे चालू ठेवला पाहिजे. आपण म्हणतो की आपल्याकडं विधवा स्त्रियांना कुठल्याही ह्याच्यामध्ये मान नसतो. ज्या आईनं लहानपणापासून आपल्याला वाढवलेलं असतं, आपल्याला मोठं केलेलं असतं, आपल्यासाठी खस्ता खाल्लेल्या असतात, कधीतरी एखाद्या प्रसंगी अपघातानं, दुर्दम्य आजारानं किंवा काही वेळेला व्यसनानं स्त्रीला विधवा पण येते. हे काय तिच्या हातात असत नाही. आणि मग विधवा झाल्यानंतर अतिशय वाईट आणि खडतर असा तिचा प्रवास सुरू होतो. इतक्या दिवस सन्मानानं कुटुंबाची करती म्हणून मिरवणारी स्त्री कुठंतरी कोंडाळ्यात जाऊन पडते. हा? ज्या स्त्रीनं सगळं घर चालवलं असतं, सगळ्याला आधार दिलेला असतो, सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली असते, तिला कुठंतरी अतिशय अंधार कोठडीत राहण्याची वेळ येते. तेव्हा न कळत आपलं सुद्धा मन हेलावतं. मग आपण कधीतरी वाटतं, म्हणजे काय, ज्या स्त्रिया तिच्याबरोबर राहतात, ज्या सवाष्णी आहेत त्यांना वाईट वाटत नाही असं नाही, पण परंपरेनं रूढीनं त्यांच्यावर हे बंधन लादलेलं आहे. आणि मग आता मी म्हणाले की त्यांना कुंकू परत लावावंसं वाटलं नाही, कारण अनामिक भीती आहे मनात, माझं जसं झालं तसं या पुढचीचं होऊ नये. पण विधवा होणं हे आपल्या हातात नाहीये. कोणाला वाटेल आपण विधवा व्हावं, कोणाला वाटेल अकाली आपला नवरा जावा आणि आपल्याला असंच आयुष्य जगावं, कोणालाच वाटत नाही. पण तरी सुद्धा तिच्यावरती वेळ येते, तिची ती मानसिकता आपण समजून घेतली पाहिजे. आणि आज जसं या दादानं या सगळ्यांना सन्मानाचं स्थान दिलं, असंच आपण आपल्या घरामध्ये तिला देऊया. आपण आपल्या घरामध्ये निर्णयामध्ये तिचा सहभाग घेऊया. आजही तितकीच ती खंबीर आहे, पण मनाने थोडीशी खालावलेली आहे. कारण प्रत्येक ठिकाणी जेव्हा केव्हा असा कार्यक्रम येतो, विशेषतः हळदी कुंकू लावण्याचा, मी तर म्हणते हळदी कुंकू समारंभ खूप मोठ्या प्रमाणात आपण घेतो, त्यांना हिनवल्यासारखंच करतो की नाही आपण. अशा कार्यक्रमात घर सजवतो, बायका साजशृंगार करतात, चांगले कपडे साड्या परिधान करतात, आणि या स्त्रीला मात्र कुठंतरी बाहेर एखाद्या कोपऱ्यात, तुम्ही आत्या, तुम्ही आजी, मावशी, तुम्ही तिथं बसा.
का बरं आपण तिला सगळ्यांच्या समोर आणत नाही? का बरं तिला वाण द्यायचा आपण अधिकार देत नाही? याचा विचार आपण केला पाहिजे. कारण मरण ही अशी गोष्ट आहे जी कोणाच्याही हातात नाही. माणसाचा ज-, जन्म जिथं झालाय तिथं त्याचा मृत्यू हा निश्चित आहे, यातनं कोणीही चुकणार नाही. मग जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जो हा प्रवास आहे याला आपण म्हणतो जगणं. आणि हे जगणं नितांत सुंदर करण्यासाठी आपल्याबरोबर आपल्या भगिनी ज्या आहेत, माझी काकी असेल, माझी मावशी असेल, माझी आत्या असेल, माझी ताई असेल, माझी आई असेल, माझी आजी असेल, या सगळ्यांना एकत्र घेऊन जर आपण गेलो तर त्यात किती आनंद आहे. बघा त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे आज. आणि हा आनंद बघितल्यानंतर दुसऱ्याला आपला, आपण समाज असाच आहे. समाजात आपण का राहतो तर आपल्याला एकत्र राहायची, समूहानं राहायची, समूहानं व्यक्त व्हायची, समूहानं आनंद साजरा करण्याची सवय आहे. आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर आपल्याला किती आनंद झाला, किती खुश आहेत बघा आज आजी त्या. मग ही जी सुरुवात आज त्यानं केलेली आहे, खरंच अतिशय त्यानं, अ, एक काय म्हणू आपण, एक नवीन परिवर्तनाची नांदीच आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम एवढं तुम्ही सांगताय तर तुमच्या घरी तुम्ही असं हे करता का? तर हो, माझी सासूसुद्धा खूप वर्षापूर्वी, म्हणजे माझे जे पती आहेत ते अतिशय लहान असताना त्यांचे वडील गेले. तदनंतर पाच मुलांना त्यांनी अतिशय कष्टानं वाढवलं. माझे जे सासरे होते ते नेव्हीत कामाला होते, पण तुम्हाला माहिती आहे की लगेच काय पेन्शन वगैरे सगळी कामं होत नाहीत. मग शेत दुसऱ्याचं घेऊन त्या शेतात राबवून त्यांनी या मुलांना वाढवलं. त्यांचं दुर्दैव असं की हातात तोंडाला आलेला दुसरा मुलगा जो कर्तृत्ववान होता तोही लगेचच त्यांना सोडून गेला. म्हणजे दैव घाला घालायला लागलं की एका पाठोपाठ एका पाठोपाठ परीक्षा बघितल्यासारखं घालतं हे आपण बघतो. तरी सुद्धा त्या डगमगल्या नाहीत आणि त्यांनी सगळ्या मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीनं शिकवलं. माझे मिस्टर ज्यावेळेला आम्ही बोलतो त्यावेळेला सांगतात की काय काम केलं नाही त्यांनी. शिकत असताना सगळ्या प्रकारची कामं केली, मोलमजुरी केली. आता पोरांना शाळेत जायला गाड्या लागतात, आपण बघतोय. त्या काळात पाच पाच सहा सहा किलोमीटरवर चालत जायला लागायचं आणि याचा परिपाक म्हणून आज ते अतिशय चांगल्या पद्धतीनं नोकरी करतायत. आणि याचं निश्चितच श्रेय कोणाला जातं तर त्यांच्या आईला जातं. आणि म्हणूनच जेव्हा आम्ही आमच्या घराचा गृहप्रवेश आयोजित केला होता तो आम्ही दोघांनी मिळून माझ्या सासूच्या हस्ते केला. आणि अतिशय आनंद आहे की या घरामध्ये आम्ही दोघं, आमची सासू, आमच्या नंदा आणि माझी मुलं अतिशय चांगल्या पद्धतीनं यश संपादन करतात. म्हणून विधवेच्या हातानं केलं म्हणून काय आमचं लगेच काय म्हणतो वाटोळं वगैरे झालं असं नाही, उलटं आमच्यामध्ये भरभराट झाली. आम्ही आणखी घर ते पुढं वाढवलं. माझ्या घरी आता सगळी सुबत्ता आहे, आम्ही अतिशय आनंदामध्ये सगळे राहतो.
जेव्हा आम्ही शेतामध्ये विहीर खणली, पहिलं पाणी लागतं त्यावेळेला आपण सगळ्या देवांना पाणी म्हणून ते त्याचं पूजन करतो. आम्ही दोघांनी ठरवलं की नाही, आम्ही पहिल्यांदा आमच्या सासूबाईंना विहिरीच्या कडेला बसवलं, सन्मानानं बसवलं आणि पहिलं पाणी आम्ही आमच्या आईच्या पायावर घातलं. आणि तदनंतर जशी इकडं आम्ही शैक्षणिक वाटचाल आमची प्रगती झाली, तशी शेतीमध्ये सुद्धा या धरणी मातेनं तितकंच भरघोस यश आमच्या पदरात टाकलं. मग लक्षात घ्या, सन्मान केला तर सगळ्यांचाच केला पाहिजे. आपण पाहतो की विधवा झाल्यानंतर स्त्रियांना किती वाईट पद्धतीनं आपण हिणवतो. एखादा ही जी बंधनं स्त्रीला आहेत ती पुरुषांना आहेत का? जरा विचार करा. एखाद्या पुरुषाची पत्नी जर का निवतली, निधन पावली, हा, तर त्यालाही बंधनं आहेत का? कावळा शिवला ना शिवला तोवरच त्याच्या लग्नाची चर्चा सुरू होती. आठ दिवसात त्याला बोहल्यावर चढायची संधी मिळते. कारण काय? पोरांचा हाल होतोय, पोटाचा हाल होतोय, आणखी कशाचा हाल होतोय तुम्हाला माहिती आहे. म्हणजे त्याच्या बाबतीत हे सगळा विचार केला जातो. मग स्त्रीचे हाल होत नाहीत का? तिला सोबत नको आहे का? हा, मग असा कोणी विचार मांडला की माणसं आ वासून बघतात, हा काय बोलतात, तिचा पुनर्विवाह करायचा, असं बोलणाऱ्याच्या अक्षरशः थोबाडात द्यायला माग माणसं मागं पुढं बघत नाहीत. म्हणजे तिचा पुनर्विवाह करायचा म्हणजे जणू काही जगबुडीच होणार आहे. पुरुषाचा केला तो चालतो, पण स्त्रीचा केला तर मात्र चालत नाही. मग एखादी अगदीच तरुण असेल तर ती आयुष्य कसं काढणार हा सुद्धा विचार केला पाहिजे. याचं अगदी उत्तम उदाहरण तुम्हाला अगदी माझ्या शेजारी राहणारे, आम्ही ज्या कॉलनीमध्ये राहतो, वयाच्या पंचेचाळीस वर्षापूर्वी म्हणजे पहिल्यांदा लग्न केलं आणि लग्नामध्ये फसवणूक झाली. आपण पाहतो दुसरं लग्न ज्या वेळेला करतात पुरुष की मुलाच्या हव्यासापोटी मुलगा झाला पाहिजे वगैरे म्हणून. पण जेव्हा पहिलं तिचं लग्न झालं तेव्हा तिच्या सवतीनं तिला नाकारली, तिच्या नवऱ्याजवळ तिला जाऊच दिले नाही. मग किती दिवस अशा ठिकाणी आपले आईबाप तिथं ठेवणार आहेत तिला? तिला परत आणली. वयाच्या पंचेचाळीस पर्यंत त्या ताई घरी राहिल्या, कुटुंबाला मदत करत राहिल्या, कुठे तर कामधंदा करत राहिल्या. आणि वडील जेव्हा नव्वदीकडे झुकायला लागले, कुठं तरी वाटायला लागलं पोरगी राहते, भाऊजा चांगलं नांदवून घेतायत, पण माझ्यानंतर काय, माझ्यानंतर तिला कोण सांभाळणार? म्हणून त्यावेळेला त्यांनी तिला स्थळ शोधायला सुरुवात केली.
आणि अगदी ज्या मुलाचं म्हणजे मुलगा म्हणून आपण अतिशय मोठी व्यक्ती ती की ज्याचं लग्न झालंय, सुना आल्यात, नातवंड आल्यात, अशा एका व्यक्तीशी तिचं लग्न लावून दिलं. तुम्ही म्हणणार एवढ्या म्हाताऱ्या माणसाशी लग्न लावून देण्यात काय अर्थ आहे? पण तुम्हाला माहिती आहे की म्हातारपणातच जोडीदाराची खरंच गरज असते, मानसिक आधाराची फार गरज असते. कोणीतरी आपलाय म्हणून माणूस काठी टेकत घरापर्यंत येतो, फार काय कुठली गरज नसते, पण आपण एकमेकांना सोबत करणं, साथ करणं हे फार जरुरीचं असतं. आणि मग त्याच्याबरोबर लग्न केल्यानंतर आज जेव्हा आमच्या उमाताई घरी येतात ना, त्यांचा चेहरा प्रफुल्लित बघितल्यानंतर इतका आनंद होतो. ज्याही नातवंड त्यांची रक्ताची नाहीत, ती नातवंड त्यांच्याशिवाय राहतच नाही. इकडे येताना नातवंड बरोबर, ताई कुठं तरी एखाद्या धार्मिक स्थळावरती निघाले तर नातवंड बरोबर. सुनांना सुद्धा आश्चर्य वाटतंय की यांची आजी किती लळा लावते आणि ही आजी आता करून आणलेली आहे, नवीन आहे, तरी इतकं प्रेम त्यांनी त्या मुलांना आणि त्या सगळ्या परिवाराला दिलंय की त्यांच्याशिवाय एकही दिवस त्या घरातली माणसं राहत नाहीत. एक दिवस एक रात्र राहिले की दुसऱ्या दिवशी सगळे न-, सुना मुलं सगळे न्यायला हजर, चल घरी. म्हणजे आपण जर सुरुवात करायची म्हटली तर कधीही करू शकतो, फक्त आपण ते मनावर घेतलं पाहिजे, आपल्या परिवारानं ते मनावर घेतलं पाहिजे. आता हे विधवापण किंवा हे जो त्रास आहे हा काय तुम्हा आम्हाला सामान्य माणसालाच आहे असं नाही. म्हणजे ती मुलगी राजाच्या घरात जन्माला येऊ दे, ब्राह्मणाच्या घरात जन्माला येऊ दे ना कुणाच्याही घरात जन्माला येऊ दे, सगळ्यांना त्रास सारखाच. पूर्वी तर तुम्हाला माहिती आहे, स्त्री विधवा झाली की तिचं केश वपन केलं जायचं, मुंडन केलं जायचं. का केलं जायचं माहितीये का तुम्हाला? तर केस काढले तर ती विद्रूप दिसणार आणि विद्रूप झाल्यानंतर ती कुणालाही आकर्षित करू शकणार नाही. बघा, म्हणजे सगळं खापर आपल्याच मागे. आणि त्या काळच्या लोकांनी तिला काय करायचं, तशा पद्धतीचा परिवेश, म्हणजे एक लाल साडी, पूर्वी तुम्ही मला वाटतं बऱ्याच चित्रपटात काकस्पर्श नावाचा एक Marathi चित्रपट ह्याच्यावर आला होता, बघितलंय तुम्ही सगळ्यांनी, ते पाहिलंय की नाही? आणि मग त्या सगळ्या पद्धतीनं विद्रूप करून सुद्धा स्त्री वाचत होती का कोणापासून? कुठल्या तरी नराधमाच्या अत्याचाराला तिचा बळी पडतच होता. म्हणजे विद्रूप केली काय, अंधार कोठडीत घालून ठेवली काय, ती या अत्याचारापासून वाचत नव्हती. आणि मग अशा वेळेला माझा क्रांतिबा ज्योतिबा देवासारखा तिच्या धाव धावून यायचा. तुम्हाला माहिती आहे का, महात्मा फुलेंनी अशा सगळ्या ज्या विधवा परित्यक्त्या स्त्रिया कोणाच्या तरी अत्याचाराला बळी पडून गरोदर राहायच्या, त्या सगळ्यांसाठी एक आश्रम उभा केला होता. आणि सरळ सरळ त्याला लिहिलं होतं की ज्या कोणी स्त्रिया, ज्या कोणी माझ्या माता भगिनी अशा पद्धतीनं गरोदर राहतील त्यांनी माझ्या या आश्रमात यावं, मी त्यांचं गपचूपपणे बाळंतपण करीन, त्यांच्या मुलांना सांभाळेन आणि त्यांचं नाव कुठेही उघड होऊ देणार नाही.
आणि अशाच एका विधवा स्त्रीचा मुलगा सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंनी दत्तक घेतला आणि त्याला डॉक्टर केलं. म्हणजे समाजामध्ये अशी मानसिकता असणारे सुद्धा माणसं होती, म्हणून आपण इथपर्यंत चांगल्या पद्धतीने स्त्रिया प्रगती करू शकलो. केश वपन करण्याची त्या काळात आणखी तुम्हाला माहित असावं की सावित्रीबाई फुलेंनी न्हाव्यांचा संप घडवून आणला होता. स्त्रियांचं केश वपन करणार नाही विधवा स्त्रियांचं. पहिला मो-, जो संप आहे घडवून आणणारी ती पहिली क्रांतिकारी स्त्री होती सावित्रीबाई फुले. म्हणून इतक्या मोठ्या पातळीवर जर का समाज सुधारक काम करत असतील, समाज सुधारणा करत असतील, तर आपल्याला आपल्या घरात करायचं आहे, आपल्याला कुठं मोठ्या समाजात जायचं आहे, आपल्याला कुठं देश प-, पातळीवरती जाऊन काय कार्य करायचं आहे. माझ्या घरात माझी काकी, माझी आत्या, माझी मावशी यांना तरी मी असं सन्मानाचं स्थान देऊ शकतो का? आणि यातनं कोणी चुकलेलं नाही. म्हणजे हा जो अत्याचार आहे, तुम्ही म्हणणार आम्ही इथं इस्लामपुरात राहतोय, छोट्याशा खेड्यात राहतोय म्हणून आम्हाला हे सगळं भोगावं लागतंय. नाही, तत्कालीन प-, प-, महिला पंतप्रधान जे आपल्या होत्या इंदिरा गांधी, तुम्हाला माहीत असलं पाहिजे, त्यांना सुद्धा विधवा आहेत म्हणून मंदिरात प्रवेश नाकारला होता. बघा केवढी मोठी महिला, आपण सगळ्यांना नाव ऐकून आहे त्यांचं, बऱ्याच जणांनी त्यांना पाहिलंही असेल, त्यांचं कर्तृत्व सुद्धा आपण पाहिलेलं आहे. मग अशा पद्धतीची जी समाज मानसिकता आहे ती आपल्याला काय करायची आहे, बदलायची आहे. आणि आपल्या समाजाला, आपल्या घरातल्यांनाच, आपल्याला खूप मोठं भव्य दिव्य काय करायचं नाही. माझ्याच आजीला सगळ्या कार्यक्रमामध्ये की जिला अशुभ मानलं जातं, जिचा चेहरा सकाळी बघितला की आता काय माझं काम होणार नाही असं मानलं जातं. का रे बाबा, जिनं तुला जन्माला घातलं तिचा चेहरा बघितला, जिचा चेहरा बघितल्यानंतर तुझी सकाळ होत नव्हती, आज ती विधवा झाली म्हणून लगे अशुभ झाली का? उलट मी म्हणेल की या सगळ्यांनी तिचं पहिला दर्शन घेतलं पाहिजे, तिच्या पायावर नतमस्तक झालं पाहिजे की जिच्यामुळं हा जन्म लाभलाय, जिच्यामुळं मी एवढं कर्तृत्व गाजवलंय, तिला पहिलं स्थान दिलं पाहिजे. मग ती सधवा आहे का विधवा हा खूप लांबचा भाग आहे. म्हणून ही जी लाली जी आहे, ही जी प्रतिज्ञा सुरुवात केलेली आहे, ही तुम्ही नुसतं ऐकू नका, बघू नका, तर प्रत्यक्षात आपल्या घरी सुद्धा थोडं थोडं आपण काय केलं पाहिजे, नेलं पाहिजे, तरच त्यांना जो प्रघात सुरू केला त्याला काहीतरी अर्थ आहे, हो की नाही? म्हणून मी त्याच्यासाठी म्हणते, किरणांचा उघडूनी पिसारा देवदूत आला कोणी, किरणांचा उघडूनी पिसारा देवदूत आला कोणी, काळोखावर खोदीत बसला तेजाची लेणी. उज्ज्वल त्याची पहा प्रभावळ, उज्ज्वल त्याची पहा प्रभावळ दूर मनोऱ्यात, आणि आपल्या हृदयी लावा एक आशेची वात. तर नुसतं बघू नका. आमच्याकडे म्हणतात, म्हणजे आमच्या बनसोडे सर.